विक्रमगड तालुक्यातील महावितरण विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. हजारो रुपयांची बिले गोरगरिबांना पाठवणार, मात्र महावितरणाला काही हजार रुपयांचा पोल उभारण्यास निधी उपलब्ध होत नाही का, असा सवाल आता उपस्थित होतोय. कारण विक्रमगड तालुक्यातील बांधण गावाच्या हद्दीत असलेल्या विघ्नेपाडा येथे तीनशे ते चारशे लोक वस्ती असून या शेतकऱ्यांनी गेल्या काही वर्षांपासून अनेक वेळा महावितरण विभागाला व कर्मचाऱ्यांना विद्युत वाहिनीला लाकडी पुलाचा आधार द्यावा लागत असल्याने सातत्याने निदर्शनास ही बाब आणून दिल्यानंतरही लोखंडी पोल बसवून देण्याकरिता दुर्लक्ष करत असल्याने शेतकऱ्यांनी मोठी गैरसोय होत असल्याचे समोर आले आहे. अनेक वेळा शेतीच्या कामांकरिता विद्युत लाईन महावितरण कर्मचाऱ्यांना सांगून बंद करावी लागत असते व त्यानंतर शेतीची कामे शेतकरी करत असतात.
बरं, हे लाईनचं काय आहे? तुमच्या शेतामध्ये लाईन बघितली एवढ्यात? बरं.
सदर ही लाईन एवढी खाली आहे की गुरंढोरं चारण्याकरिता देखील नेण्यासाठी शेतकऱ्यांना भीती वाटत असते, तर शेतावर जाण्याकरिताही शेतकऱ्यांना विचार करावा लागतोय.
वायरमॅनांना सांगितलं तुम्ही? फोटो वगैरे दाखवला? बाबा, तुझं नाव काय आहे?
अनेक वेळा वादळी वारा किंवा मुसळधार पावसाने हा लाकडी पोल कोसळत असतो. तोच पुन्हा सुरू करण्यासाठी लाकडी बांबूचा आधार देऊन महावितरण विभागाला हेलपाटे मारून विद्युत वाहिनी सुरू करावी लागते. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही विद्युत वाहिनीला जर लाकूड बांबूचा आधार द्यावा लागत असेल व वारंवार ग्रामस्थांच्या तक्रारी असूनही लोखंडी पोल बसवत नसेल तर विकास कामाची गाथा गाणाऱ्या सरकारच्या योजना केवळ कागदावरच आहेत का, असा सवाल उपस्थित होत आहे. राम भरोसे सुरू असलेल्या महावितरणाच्या या गलथान कारभारबाबत महिला शेतकरी व वृद्ध ग्रामस्थांनी देखील नाराजी व्यक्त
ताई, नाव काय तुमचं?
कविता किशोर पराड.
केली आहे.
बरं, हे लाईनचं काय आहे? तुमच्या शेतामध्ये लाईन बघितली एवढ्यात?
एवढे चार पाच वर्ष झाले, पण ते वायरमॅन येऊन बघतच नाही.
बरं.
हं.
वायरमॅनांना सांगितलं तुम्ही? फोटो वगैरे दाखवला?
हो, सांगितले, पण ते येऊन बघतच नाही.
बरं. बाबा, तुझं नाव काय आहे?
देवाची बांधवर सांगला तुला कसा नाही आठव त्याला. माझे लाईन शेतात आहे, त्याच्या पडला खांब तर माझी ढोरां चालतात, माझी पोरां फिरतात, याची नुकसान भरपाई कोण देणार आहे?
तुझा
देवाची बांधव.
ते लाईनचं काय, तुमच्या शेतामध्ये लाईन बघितली?
लाय अरे, शेतामध्ये लाईन आहे तर खांब असा हो असा लवला आहे
लाकडांचा.
हा? शेतामध्ये ल- लवील आहे, ते जरा पडला माझे पोल आहे, पण तो लगेच लवला आहे ना, पुढे जरा खाय हा.
बांबू बांधलेत का पोल आहे काय आहे? बांबू बांधून ठेवलेत.
हा, बांबू बांधून ठेवलाय. तर जर जर लाईन जर पडली तर माझे नुकसान एखादं त्याच्यात सापडलो तर मानाह चिकटवल. हा न माझे ढोरा पडले त्याच्यात सापडले तर माझी गाय गोधी पण त्यात मरेल एखाद दोन. हा.